नमस्कार. दिवाळी चालू आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो या सदिच्छा व्यक्त करून माझ्या दिवाळी स्पेशल भागाकडे वळते. यावेळी मी फार वेळ घेणार नाहीये तुमचा. खरं तर फक्त शुभेच्छा द्यायलाच आले होते, पण म्हटलं त्याच्याबरोबर थोडासा फराळही देऊ. एक छोटासा फराळाचा हॅम्पर घेऊन आले. तर सुरू करूया. पहिली कविता घेते, लक्ष्मीपूजन. आला लक्ष्मीचा फेरा, दारी रांगोळी काढते, उंबरी पावल रेखून कुमकुम तिलक लावते. आला लक्ष्मीचा फेरा, दारी रांगोळी काढते, उंबरी पावल रेखून कुमकुम तिलक लावते. धन धान्याची लक्ष्मी पायी रास लाविते. धन धान्याची लक्ष्मी पायी रास लाविते. सुवासाची वेडी ती तिला हार गुंफिते. सुवासाची वेडी ती तिला हार गुंफिते. फलाहाराची भुकेली तिला फळे मांडिते. फलाहाराची भुकेली तिला फळे मांडिते. केशरी दुधाचा पेला तिच्या ओठी लाविते. केशरी दुधाचा पेला तिच्या ओठी लाविते. स्तुती सुमने उधळीत तिची पूजा बांधिते. स्तुती सुमने उधळीत तिची पूजा बांधिते. माझ्या घरी राहण्यासाठी मी तिला विनविते. माझ्या घरी राहण्यासाठी मी तिला विनविते. मनीचा भाव ओळखून ती मज पाशी विसावते. मनीचा भाव ओळखून ती मज पाशी विसावते. पंचपक्वान्नाचे भोजन मी तिला भरविते. पंचपक्वान्नाचे भोजन मी तिला भरविते. माझ्या घरभर फिरून ती मला जोखते. माझ्या घरभर फिरून ती मला जोखते. माझी गरज जाणून माझ्या घरी वसते. माझी गरज जाणून माझ्या घरी वसते. लक्ष्मी मनाची चंचल परी निर्मळ असते. लक्ष्मी मनाची चंचल परी निर्मळ असते. भक्तिभावाने ठेविली तर सुखे नांदते. भक्तिभावाने ठेविली तर सुखे नांदते. माप ओलांडून येते ती लक्ष्मी असते, असे मला माझी संस्कृती सांगते. माप ओलांडून येते ती लक्ष्मी असते, असे मला माझी संस्कृती सांगते.
लक्ष्मी ही लक्ष्मीच असते, मग ती देव्हाऱ्यातली असो अथवा घरातली असो, लक्ष्मीचा सन्मान हा झालाच पाहिजे. तिचा मान तिला द्यावाच लागतो, तरच घरात सुखसमृद्धी येते आणि शांतीही नांदते. आता पाडवा येतोय, घरच्या लक्ष्मीचा दिवस आहे, तुम्ही काळजी घ्यालच मला खात्री आहे. एक दिवस मिळतो, वर्षभर घरासाठी ती राबत असते, हा एक दिवस तिला मिळतो वर्षातला, तर तो साजरा करा, तिला वेळ द्या, तिला छानसं गिफ्ट द्या आणि खुश ठेवा, आनंदी ठेवा. ओके, आता आपण फराळाकडे वळूया, आपल्या दिवाळी स्पेशल फराळ. आता ज्या कविता मी एक दोन तीन घेणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला काहीच सांगत नाहीये, म्हणजे नेहमी कवितेबद्दल मी बोलते तसं काहीही न बोलता मी या फक्त कविता वाचून दाखवणार आहे, बाकी तुम्ही सुज्ञ आहातच. तर आज फराळ करूया. पहिली कविता आहे भ्रमरा रे. कमलोद्भव भ्रमरा रे, भ्रमू कशी तुझ सवे. कमलोद्भव भ्रमरा रे, भ्रमू कशी तुझ सवे, धनुष्य रोखुनी उभा कुणी त्या तिथे पलीकडे. कमलोद्भव भ्रमरा रे, भ्रमू कशी तुझ सवे, धनुष्य रोखुनी उभा कुणी त्या तिथे पलीकडे. गुंजारव तुझा ऐकुनी काळजाचा ठोका चुके. गुंजारव तुझा ऐकुनी काळजाचा ठोका चुके, घड्याळ लावणी वेध घेते त्या ठोक्याचा मी गडे. घड्याळ लावणी वेध घेते त्या ठोक्याचा मी गडे. मी निस्संग निर्मोही तू मोहाचे फूल रे. मी निस्संग निर्मोही तू मोहाचे फूल रे, लोभ ना सुटे तुझा तुला हाताचे वावडे. लोभ ना सुटे तुझा तुला हाताचे वावडे. कानी कच्च वाजली कृष्ण कुंजातुनी शीळ रे. कानी कच्च वाजली कृष्ण कुंजातुनी शीळ रे, मोहनाचा बासरी रव देई अंतःकरणा छेद रे. मोहनाचा बासरी रव देई अंतःकरणा छेद रे.
पुरे आता खेळ झाला, झाली उषेची वेळ रे. पुरे आता खेळ झाला, झाली उषेची वेळ रे. उडून जा दूरवरी, ही पूजेची वेळ रे. उडून जा दूरवरी, ही पूजेची वेळ रे. दुसरी कविता घेते, बैरागी. उंच झेपावे लईने गगनी हिंडावे. उंच झेपावे लईने गगनी हिंडावे. उंच डहाळीवरी बसुनी मोदे झुलावे. उंच डहाळीवरी बसुनी मोदे झुलावे. परी तुला न गमते ते सारा वेळ. परी तुला न गमते ते सारा वेळ. अविरत चाले तुझा छपराखाली खेळ. अविरत चाले तुझा छपराखाली खेळ. सतत हलावे गिरकी घ्यावे, मान वेळावनी लाडे लाडे बघावे. सतत हलावे गिरकी घ्यावे, मान वेळावनी लाडे लाडे बघावे. मोर पंखी ती मान उचलुनी कुठे डोकावी. मोर पंखी ती मान उचलुनी कुठे डोकावी. दुसऱ्याच्या घरच्या तुला कारे उठा ठेवी. दुसऱ्याच्या घरच्या तुला कारे उठा ठेवी. वेड्यापरी काय तुझे हे भलते चाळे. वेड्यापरी काय तुझे हे भलते चाळे. घुम्म घुम्म करुनी स्वतः भोवती घुमावे. घुम्म घुम्म करुनी स्वतः भोवती घुमावे. राख फासुनी आल्यासारखा दिसतो बैरागी. राख फा फासुनी आल्यासारखा दिसतो बैरागी. परी मी ओळखून आहे तू पक्का ढोंगी. परी मी ओळखून आहे तू पक्का ढोंगी. आता तिसरी कविता घेते, खारुताई. आपली सगळ्यांची लाडकी खारुताई. इटुकली पिटुकली खारुताई धिटुकली. इटुकली पिटुकली खारुताई धिटुकली. इकडून तिकडे पळताना खारुताई सटकली. इकडून तिकडे पळताना खारुताई सटकली. पडता पडता मग ती भिंतीला जाऊन धडकली. पडता पडता मग ती भिंतीला जाऊन धडकली. हुशारीने जवळच्या फांदीला जाऊन लटकली. हुशारीने जवळच्या फांदीला जाऊन लटकली. फांदीवरची मैना तिला भारी खटकली. फांदीवरची मैना तिला भारी खटकली. हूल देऊन मैनेला खारू खाली निसटली. हूल देऊन मैनेला खारू खाली निसटली. खेळताना खारू मग झाडभर मटकली. खेळताना खारू मग झाडभर मटकली.
शेंड्यावरच्या राघूने तिला जरा हटकली. शेंड्यावरच्या राघूने तिला जरा हटकली. त्याला वाकुल्या दाखवता तिला राघूने पटकली. त्याला वाकुल्या दाखवता तिला राघूने पटकली. आज लवकर आटपते सगळं, कारण दिवाळीत सगळेच बिझी आहे. अगदी मी सुद्धा थोडी बिझीच आहे. फराळ आवडतोय का बघा, माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्या फॅमिलीसोबत आनंदात वेळ घालवा, फॅमिलीला वेळ द्या आणि आनंदात दिवाळी साजरी करा. Thank you.